श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरात आनंद मिळत नाही, नेहमीच तणाव आणि दुःख असते. म्हणून आजपासून हे काम करायला सुरुवात करा, ते आनंदाने भरले जाईल. तुमचे घर आणि शांती तुमच्या घरात परत येईल. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या आयुष्यात सर्व काही आहे, एक चांगले घर, पैसा, कुटुंब, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर शांती नाही. ते नेहमीच कोणत्या ना कोणत्या चिंतेमध्ये बुडालेले असतात. काही अस्वस्थता त्यांना आतून खात असते. ते दिवसभर थकतात, रात्री ते इकडे तिकडे फिरतात पण झोपू शकत नाहीत. आणि हे सर्व असेच घडत नाही. अनेकदा असे घडते की एखादी व्यक्ती जाणून बुजून किंवा नकळत काही चुका करते, ज्यामुळे त्यांचे ग्रह बिघडतात. आणि जेव्हा ग्रहांची स्थिती बिघडते तेव्हा घरात एक विचित्र अशुभ भावना देखील प्रवेश करते. भिंती शांत होतात, संभाषणे शांत होतात आणि हास्य कुठेतरी हरवून जाते. प्रत्येक दिवस ओझ्यासारखा जाऊ लागतो. पण मित्रांनो, काळजी करण्यासारखे काही नाही. प्रत्येक अंधारानंतर प्रकाश नक्कीच येतो आणि प्रत्येक बिघडलेला ग्रह देखील दुरुस्त करता येतो. आज मी तुम्हाला काही अतिशय सोपे आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, ज्यांचा अवलंब करून तुम्ही तुमच्या घरातून नकारात्मकता दूर करू शकता. हे उपाय तुमचे घर पुन्हा उजळवतीलच, पण तुमच्या आयुष्यात पुन्हा आनंदही परत येईल. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि तुमची उपस्थिती जाणून द्या. नंबर एक, गुरुवार. मित्रांनो, गुरुवारला शास्त्रांमध्ये खूप महत्त्व देण्यात आले आहे. या दिवशी तुम्ही पिवळे कपडे घालावेत. गुरुवारी कोणतीही पिवळे कपडे घालावेत किंवा पिवळी फळे खाऊ नये. बुधवारी तुम्ही पिवळे कपडे घालू नयेत. जर तुम्ही असे केले तर तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी परत येईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरले जाईल. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात पाण्याने भरलेली बादली ठेवावी. जर तुम्ही दररोज असे केले तर तुमचे सर्व कर्ज लवकरच संपेल. जर तुम्ही बाथरूममध्ये बादलीत घाणेरडे पाणी सोडले तर तुमच्या आयुष्यात प्रगतीचा मार्ग कधीही उघडणार नाही. म्हणून तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. दुसरे म्हणजे सकाळी सहा ते रात्री आठच्या दरम्यान मंदिरात पूजा करावी. लक्षात ठेवा की तुम्ही कधीही जमिनीवर बसून पूजा करू नये.
प्रथम तुम्हाला जमिनीवर चटई किंवा कापड पसरावे लागेल आणि नंतर त्यावर बसून पूजा करावी लागेल. तिसरे, वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुमच्या घरातील कोणत्याही नळातून किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून पाणी टपकत राहिले तर ते तुमच्या घरात पैशाचे नुकसान होण्याचे लक्षण आहे. ज्या पद्धतीने पाण्याचे थेंब एक एक करून टपकत राहतात अशा प्रकारे तुमचे पैसेही तुमच्या घरातून हळूहळू जात राहतात. नळातून पाणी टपकणे खूप अशुभ मानले जाते. ज्या घरांमध्ये नळातून पाणी टपकत राहते त्या घरात कधीही शांती आणि आनंद राहत नाही. यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो आणि वाईट आत्मे घरात राहू लागतात. म्हणूनच जर तुमच्या घरातील नळातून पाणी टपकत असेल तर तुम्ही ते ताबडतोब दुरुस्त करावे. क्रमांक चार, पाण्यात समुद्री मीठ किंवा सैंधव मीठ मिसळा आणि आठवड्यातून एकदा घर पुसून टाका. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात आनंद परत येतो. पाण्यात सैंधव मीठ किंवा समुद्री मीठ मिसळून आठवड्यातून एकदा घर पुसून टाकल्याने तुमच्या घरातील जंतू नष्ट होतातच, शिवाय तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा देखील दूर राहते. क्रमांक पाच, वास्तुशास्त्रानुसार घरात झाडे आणि रोपे लावणे खूप शुभ मानले जाते, ज्यामध्ये तुळशीच्या रोपाला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात तुळशीचे रोप असले पाहिजे. ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे नेहमीच आनंद असतो आणि तुळशीचे रोप देखील संपत्तीचे आगमन दर्शवते. क्रमांक सहा, घरात साखरेच्या कँडीमध्ये खीर मिसळून बनवा. मित्रांनो, महिन्यातून एकदा साखरेच्या कँडीमध्ये मिसळून खीर बनवा आणि नंतर ती कुटुंबातील सर्व सदस्यांना खायला द्या. खीर बनवल्यानंतर घरातील सर्वात वयस्कर व्यक्तीने प्रथम ती खावी. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरावर राहतो. तुम्हाला याकडे लक्ष द्यावे लागेल. या सूर्यास्तानंतर तुम्ही कोणालाही विचारले तर दूध, दही आणि कांदा देऊ नये. जर तुम्ही असे केले तर तुमच्या जमिनीचे आशीर्वाद संपतील. सुख आणि शांती तुमच्यापासून दूर जाईल. तसेच तुम्ही तुमच्या घराच्या छतावर कधीही कपडे किंवा धान्य धुवू नये. क्रमांक सात, घरात झाडू कधीही उभा ठेवू नये आणि झाडूचे काम झाल्यानंतर तुम्ही त्याकडे असे पाहू नये. बरेच लोक घाईघाईने झाडू का जाऊ देतात. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही आज झाडू फेकून दिला तर शिक्षा देवी लक्ष्मीचा अपमान करण्यासारखी होईल. यासोबतच झाडू कधीही प्रेम करू नये.
झाडूवरून कधीही जाऊ नये. झाडू बदलल्यानंतर तो तुमच्या घरात अशा ठिकाणी ठेवा जिथे बाहेरून येणारा कोणीही ते पाहू शकणार नाही. आठवा क्रमांक, घरात त्रास टाळण्यासाठी हा सोपा उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. यासाठी तुम्हाला पाण्यात चिमूटभर केशर मिसळून आंघोळ करावी लागेल. आंघोळ केल्यानंतर पूजा करावी आणि नंतर केशरचा टिळक लावावा लागेल. दुधात केशर मिसळून ते प्यावे लागेल. यामुळे तुमच्या घरात नेहमी शांती राहील आणि कोणताही त्रास होणार नाही. नववा क्रमांक, रात्री स्वयंपाकघरात चुकूनही घाणेरडी भांडी सोडू नका. बरेच लोक रात्री जेवण केल्यानंतर सकाळी धुण्यासाठी घाणेरडी भांडी स्वयंपाकघरातच सोडतात. असे केल्याने घरात वाईट आत्मा वास करतो. म्हणूनच रात्रीच्या वेळी सर्व भांडी धुवावी लागतात. स्वयंपाकघर हा आपल्या घराचा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच घाणेरडी भांडी जास्त वेळ स्वयंपाकघरात ठेवू नयेत. यासोबतच जेव्हा जेव्हा संपूर्ण कुटुंब कुठेतरी बाहेर जात असेल तेव्हा सर्वांनी एकत्र बाहेर पडू नये. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एक एक करून बाहेर जावे, म्हणजेच एक दोन मिनिटांनी बाहेर जावे. यामुळे तुमची कीर्ती वाढते आणि समाजात तुमची प्रतिष्ठा अबाधित राहते. क्रमांक दहा, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येकाने त्यांच्या दुकानात किंवा घरात पूजास्थळी दररोज तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या घराची आणि दुकानाची सकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि घराची किंवा दुकानाची संपत्ती वाढेल. क्रमांक अकरा, घराचा मुख्य दरवाजा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून ठेवावा. यामुळे तुमच्या घरात आनंद येतो आणि तुमच्या घराकडे संपत्ती आकर्षित होते. पूर्व आणि उत्तर दिशा घरासाठी खूप शुभ मानले जातात, कारण या दिशा आहेत जिथून घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तसेच तुम्ही तुमचे घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे, जेणेकरून जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी तुमच्या दारात येते तेव्हा तुमच्या घराची स्वच्छता पाहून ती तुमच्यावर प्रसन्न होते. क्रमांक बारा, सहसा काही लोक चप्पल घालून त्यांच्या बेडरूममध्ये जातात, पण ही एक अतिशय चुकीची सवय आहे. वास्तुशास्त्रानुसार बूट आणि चप्पल नेहमी घराबाहेर काढावे. शक्य असल्यास तुमच्या मुख्य दरवाजाजवळ चप्पल ठेवण्यासाठी रॅक बनवा. जर तुम्ही घरात कुठेही चप्पल काढली तर देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपते. क्रमांक तेरा, घरगुती त्रास दूर करण्यासाठी चमत्कारिक उपाय.
जर तुमच्या घरात वारंवार भांडणे होत असतील, प्रत्येक छोट्या गोष्टींवरून तणाव असेल आणि कुठेतरी मनशांती हरवली असेल तर हा उपाय तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. रात्री झोपण्यापूर्वी एका पितळी भांड्यात कापूर ठेवा आणि त्यात शुद्ध देशी गाईच्या तुपाचे काही थेंब घाला. आता ते पेटवा आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात फिरवा. या प्रक्रियेने घरातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू निघून जाते आणि घरातील वातावरण शांती आणि सकारात्मक भावनांनी भरू लागते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आठवड्यातील कोणत्याही एका दिवशी हा उपाय करू शकता. फक्त लक्षात ठेवा की कापूरची ही शुद्ध अग्नी तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचते तरच त्याचा परिणाम पूर्णपणे दिसून येईल. जेव्हा तुमच्या घराचे वातावरण शुद्ध असेल तेव्हा तुमचे त्रासलेले ग्रह देखील आपोआप शांत होऊ लागतील आणि घरात शांती आणि आनंद परत येईल. क्रमांक चौदा, भिंतीवरील घड्याळाशी संबंधित नशिबाचे रहस्य. आता अशाच एका साध्या दिसणाऱ्या पण अतिशय प्रभावी उपायाबद्दल बोलूया, म्हणजेच भिंतीवरील घड्याळ. बऱ्याच वेळा आणि आपण फक्त वेळ पाहण्यासाठी घड्याळाचा वापर करतो, पण वास्तुशास्त्रात ते थेट आपल्या नशिबाशी संबंधित आहे. म्हणून सर्वप्रथम लक्षात ठेवा की तुमच्या घरातील कोणतेही भिंतीवरील घड्याळ थांबू नये किंवा तुटू नये. जर घड्याळ काम करणे थांबवले तर समजून घ्या की तुमच्या जीवनाची प्रगती देखील कुठेतरी थांबू लागते. आणि हो, घड्याळ ठेवण्याची दिशा देखील खूप महत्त्वाची असते. भिंतीवरील घड्याळ नेहमी पूर्व, पश्चिम किंवा उत्तर भिंतीवर ठेवा. या दिशेने घड्याळ ठेवल्याने वेळ तुमच्या बाजूने जाऊ लागतो. तुमचे रखडलेले काम पुन्हा एकदा गती घेते आणि आयुष्यात यशाचे नवीन मार्ग हळूहळू उघडू लागतात. मित्रांनो, ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धेवर आणि श्रद्धेवर वास्तुशास्त्र उपाय वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.